दोघेही युतीसाठी सकारात्मक आहेत. महाराष्ट्र हितासाठी कोणताही त्याग करू. ठाकरे बंधू युतीवरती संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. दोघेही युतीसाठी सकारात्मक आहेत आणि महाराष्ट्रासाठी कोणताही त्याग करायला तयार आहोत, अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली. ठाकरे बंधू युतीवरती संजय राऊत यांनी ही मोठी प्रतिक्रिया दिलेली आहे. दोन्ही भाऊ सकारात्मक आहेत, युतीसाठी दोघेही सकारात्मक आहेत आणि महाराष्ट्राचं जे हिताचं आहे त्यासाठी त्याग करायला तयार आहोत, अशी प्रतिक्रिया खासदार संजय राऊत यांनी दिली आहे.
Raj Thackeray आणि Uddhav Thackeray या दोघांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारणाचे सूत्र हाती घ्यावे, ही नक्कीच या राज्यातल्या जनतेची किंवा लोकांची इच्छा आहे आणि त्या इच्छेचा स्वीकार Uddhav Thackeray साहेबांनी केलेला आहे, हे तुम्हाला वारंवार माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही विषयाला अजिबात फाटे फोडू नका. तो वेगळा विषय आहे आणि तो महाराष्ट्रासाठी भावनिक विषय आहे आणि त्या भावनिक विषयावरती काय भूमिका घ्यायची, मला वाटतं आज संध्याकाळच्या आमच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना मला अपेक्षा आहे की उद्धवजी नक्की त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करतील. दोन्ही बाजूलाही सकारात्मक विचार आहे. कोणी म्हणणार नाही की असं होऊ नये. तुम्ही रस्त्यावर जरी रँडम कोणाला विचारलं तुमचं काय मत आहे तरी ते सांगतील. आणि ही लोकभावना जर आम्ही ओळखू शकलो नाही, आम्ही मराठी माणूस म्हणून, तर तो महाराष्ट्रावर अन्याय ठरेल. आणि माननीय उद्धवजी हे अशा भूमिकेचे, अशा विचारांचे आणि अशा स्वभावाचे आहेत, ते कधीही तुटेपर्यंत ताणत नाही.